ईश्वरपूर नगरपरिषदेत आज उत्साहाचं आणि राजकीय ताकदीचं दर्शन घडलं आहे. ईश्वरपूरच्या नगराध्यक्षपदी आनंदराव मलगुंडे आज अधिकृतपणे विराजमान झाले असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट ने शहरावरील आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे. आज पार पडलेल्या भव्य पदग्रहण सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि आमदार जयंत पाटील यांची विशेष उपस्थिती लाभली. नगरपरिषद कार्यालयात आयोजित या कार्यक्रमात ढोल ताशांचा गजर, कार्यकर्त्यांचा जल्लोष आणि विजयाच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. नुकत्याच झालेल्या नगरपरिषद निवडणुकीत आनंदराव मलगुंडे यांनी प्रतिस्पर्ध्यांवर दणदणीत विजय मिळवत नगराध्यक्षपदावर आपली मोहोर उमटवली होती. या विजयामुळे शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. पदभार स्वीकारताना नूतन नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे म्हणाले, ईश्वरपूर शहराचा सर्वांगीण विकास, नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांना प्राधान्य आणि पारदर्शक कारभार हेच माझे ध्येय असेल. या पदग्रहण सोहळ्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट चं वाढतं वर्चस्व पुन्हा एकदा अधोरेखित झालं असून येणाऱ्या काळात ईश्वरपूरच्या विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे निर्णय होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
बाघ का करेजा देके ऊपर वाला भेजा, वो काई ढेरवाई गुनहगार नगरी। सारा जीवन दुख झेला, हरदम खतरे से खेला।
आज चालू आज पाच तारखेला उरुणी ईश्वरपूर नगरपालिकेचा पदभार आज आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या उपस्थितीत आम्ही सर्व नगरसेवकांनी आज घेतला आणि प्रत्यक्षात कामकाज करण्यास आज सुरुवात केली. पहिलीच आढावा बैठक आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या उपस्थितीत सर्व नगरसेवक, सर्व एच ओ डी व सर्व स्टाफच्या नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने गेली दोन तास संपूर्ण उरुण ईश्वरपूरच्या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती, आत्ता चालू कामं, भविष्यात असणारं प्रलंबित कामं ह्या सर्व गोष्टीवर आज दोन तास प्रदीर्घ चर्चा होऊन चांगलं आणि सकारात्मक पाऊल इथून पुढच्या काळात आम्ही उचलू व या शहराचा विकास करण्याचं काम शंभर टक्के आजपासून आम्ही सुरू करू. सुरुवातीला सर्वप्रथम आम्ही पहिल्यांदा ह्या शहराची आर म्हणजे जे थोडी विस्कटलेली घडे आहे, पाणी, लाईट, स्वच्छता, दिवाबत्ती ह्या ना लोकांना, सर्वसामान्य लोकांना स्व ह्या ज्या मूलभूत सोयी आहेत, गरजा आहेत, ते पो चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न आम्ही सुरुवातीच्या काळात करू. भविष्यात या शहराचं चोवीस बाय सात योजना, भुयारी गटर योजना ह्या दोन्ही योजना महत्त्वाकांक्षी योजना आहेत. ह्या योजना शंभर टक्के आम्ही चांगल्या प्रकारे राबवू व या शहरावर जी जाचक अट आहे बांधकाम परमिशनमध्ये, जी शास्तीकराची अट, ही नजीकच्या काळात आम्ही रद्द करण्याचा शंभर टक्के आम्ही प्रयत्न करू आणि आजपासून विकास काम व या शहराचा स्वच्छ आणि सुंदर ईश्वरपूर करण्याचा आम्ही आजपासून संकल्प केलेला आहे आणि तो आम्ही या पाच वर्षाच्या काळात शंभर टक्के पूर्ण करू.
आज आपण अ, आपला पदभार स्वीकारण्याच्या अगोदर एक उपक्रम घेतला की आपण दिव्यांग अ, बांधवांना आज आपल्या सगळ्या गोष्टींना फाटा देत अ, सायकल दिली.
हो,
तर अ, याविषयी तुम्हाला काय, तुमचं मत काय आहे?
काय नाही, दुसऱ्या ह्याच्यावर एक गुलाल बिलाल बाकीच्या ह्याच्यावर खर्च करण्यापेक्षा आम्ही जे ते आमच्या कुटुंबाने केलेलं आहे, सर्वसामान्य माणसाला, दिव्यांग लोकांना, गोरगरीब लोकांना त्याचा चांगला उपयोग होईल म्हणून त्या ह्याच्यातनं दहा लोकांना आम्ही ही छोटीशी मदत केलेली आहे आजच्या ह्याच्यात.